खानापूर तालुक्याचा उमेदवार म्हणून डाॅ अंजली निंबाळकरांना खासदार बनवा: विनायक मुतगेकर. कोणत्या पक्षाचा म्हणून न पाहता तो आपल्या खानापूर तालुक्याचा उमेदवार उच्च शिक्षित व पेशाने डॉक्टर असा उमेदवार म्हणून डाॅ अंजली निंबाळकर यांना कारवार लोकसभा निवडणुकीत येत्या सात मे रोजी भरघोस मत देऊन विजयी करा व खानापूरचा आवाज दिल्लीच्या लोकसभेत उमटवा, अशी हाक खानापूर तालुका ग्रामपंचायत संघटनेचे अध्यक्ष विनायक मुतगेकर यांनी गर्लगुंजी येथील ग्रामपंचायतीजवळ झालेल्या कोपरा सभेत बोलताना दिली. यावेळी कारवार लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेसच्या उमेदवार डाॅ अंजली निंबाळकर म्हणाल्या की, मी आमदार असताना गर्लगुंजी खानापूर रस्त्याचे डांबरीकरण केले. यासाठी पाच कोटींची निधी मंजूर केली. मराठी शाळेच्या इमारतीसाठी पंचेचाळीस लाखाचा निधी मंजूर केला. गर्लगुंजी इदलहोंड रस्त्याचे डांबरीकरण केले. गावात रस्ते केले. इतर अनेक विकास कामे केली. तर दुसरीकडे भाजपचे आमदार विठ्ठलराव हलगेकर हे वर्ष होत आले तरी एका विकास कामाची कुदळ मारली नाही, हे तुमच्या डोळ्यांनीच पाहता, तेव्हा आपल्या तालुक्याच्या उमेदवाराला निवडून द्या, अशी विनंती त्यांनी केली. यावेळी बुलंद तोप यशवंत बिर्जे यांनी गर्लगुंजी नागरिकांना खानापूरच्या उमेदवाराची निवड का करा याचा सविस्तर वृत्तांत मांडला. ॲडव्होकेट ईश्वर घाडी डाॅ अंजली निंबाळकर यांच्या कार्याबद्दल माहिती दिली. यावेळी काँग्रेस तालुका अध्यक्ष महादेव कोळी, सुरेश दंडगल, राजेश पाटील, महादेव घाडी, ग्रामपंचायत सदस्य प्रसाद पाटील व इतर सदस्य तसेच गावचे शेकडो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार ग्रामपंचायत सदस्य प्रसाद पाटील यांनी मानले.
मारायला लागले नवरा माझा दारू पिऊन येऊन म्हणून म्हणतायत की नाही? तुम्हीच बायकांनी केले होते की नाही कंप्लेंट? मग आज ह्या सगळ्या अशा परिस्थितीमध्ये जर गोर गरिबांसाठी कुठला पक्ष थांबलाय तर हा काँग्रेस पक्ष थांबलेला आहे, काँग्रेस सरकार थांबलेला आहे. आज प्रत्येक बाई गर्लगुंजीमधनं सौंदत्ती यल्लमाला फुकटात जाऊन येते की नाही सांग? पाच पैसे द्यावे लागत नाहीत. सगळी देवस्थानं करून यायला लागलेत बायका. इकडे सुट्टी पडली नाही की मी चालले देवाला करून बॅग भरून पुरुष पण मंडळी तेवढ्याच साथ साथ देऊन की ह बाई जा जाऊन बघून ये, संधी मिळाली आहे तर जाऊन बघून ये म्हणून सांगायला लागले. गृहज्योतीमध्ये शून्य बिल आलंय. कोणाला एखाद दुसऱ्याला दोनशे युनिटच्या वर लाईट जात असेल तर दोन रुपये कुठे, पाच रुपये कुठे, तीन रुपये बिल यायला लागले. हा, मग ह्या तीन योजना जेव्हा सगळ्यांना घरातल्या पूर्ण कुटुंबाला मिळत असतील, साडेचार ते पाच हजार जवळजवळ तुमच्या अकाउंटला महिन्याला घर बसल्या पडतात. कोण देतंय मला सांगा? आज मी त्यांना इथं गर्लगुंजीमध्ये मंदिरासमोर येऊन चॅलेंज करायला लावते. सांगा तुमचं काम आणि आमचं काम बघा. आम्ही गोरगरिबांसाठी काम केलेलं आहे, बायकांसाठी काम केलेलं आहे, ह्या पोरांना काम मिळू दे म्हणून काम केलेलं आहे. आज रोजगार योजनेसारख्या रोजगार योजनेमुळे पैसे थोडे तरी घरात येतात आपल्या. कोरोना.